ही संघटना स्थापन करत आहोत. तिची तारीख चौदा शनिवारी ह्या ठरलेली आहे. तर त्या संदर्भात ही प्रेस आहे. तर आमचं असं आहे की कार्यक्रम आम्ही म्हणजे युवा स्थापना दिवस स्थापना करणार त्या दिवशी चौदा तारीखला. तर त्या संदर्भात थोडंसं म्हापसेकर साहेब बोलतील.
चौदा तारीखला सावंतवाडी युवा वैश्य संघटनेचा स्थापना म्हणजे मुहूर्तमेढ आम्ही रोवायचं ठरवलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी या आमच्या विभागातले आमदार जे आमचे नाते बांधव आहेत दीपकभाई केसरकर हे प्रमुख उपस्थित जे असणार आहेत. त्याच्याबरोबर माजी नगराध्यक्ष दिलीपजी नार्वेकर हे असणार आहेत. माजी आमदार आता ते सावंतवाडीचेच आहेत राजनजी तेली ते पण आमच्या कार्यक्रमाला असणार आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाजाचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी भोगटे, रमेशजी बोंद्रे सावंतवाडी तालुक्याचे अध्यक्ष आहेत वैश्य समाजाचे, ते पण असणार आहेत. आणि महिला अध्यक्षा आमच्या तनुजा केसरकर या सॉरी तनुजा पोकळे या पण आमच्या कार्यक्रमाला, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही ही वैश्य युवा संघटना हे युवक आम्ही स्थापन आम्ही सल्लागार समितीमध्ये आहोत, स्थापन करत आहेत. आणि या उद्घाटन सोहळ्याला म्हणजे सर्वांचे लाडके अभिनेते लक्ष्मीकांतजी बेर्डे यांचे सुपुत्र आणि सध्याचे मराठीतले एक युवा स्टार म्हणून त्यांची ख्याती आहे, ते आमच्याच समाजाचे आहेत. त्यांच्या हस्ते या आमच्या युवा संघटनेचा शुभारंभ आम्ही चौदा तारीखला या ठिकाणी करणार आहोत. युवा संघ स्थापन करण्यामागचा हेतू की आमच्या समाजातले असे नाही, प्रत्येक समाजातले युवक सध्या जर बघितलं युवक युवती भरकटलेल्या अवस्थेत आहेत, त्यांना कुठे मार्गदर्शन नाही, कुठे त्यांना व्यवसायासाठी कुठे प्रशिक्षण नाही. या विचाराने आम्ही प्रेरित होऊन आम्ही एक असं सगळ्या युवकांनी ठरवलं की आपले युवक कुठेतरी विस्कटलेले आहेत, त्यांना एकत्रित मोळी बांधून त्यांना योग्य मार्गदर्शन घेऊन त्यांचं करिअर घडवण्याचं जास्तीत जास्त शक्य होईल तितकं त्याचप्रमाणे त्यांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आमचा हेतू राहील. आणि जी समाजामध्ये एकसंघता राहावी ह्या दृष्टीकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत या युवा संघामार्फत. म्हणजे हे आमचे अध्यक्ष म्हणून आम्ही अमित गोंडकर यांची निवड केलेली आहे आणि त्यांचे सहकारी नाना गोंडकर असतील, मी असतील, दीपक म्हापसेकर आहेत आणि अजित मसूरकर आहेत आमचे, हे आम्ही सल्लागार म्हणून ह्यांच्याबरोबर काम करणार आहोत. कार्यक्रम होणार आहे इकडे सुरू साडेचारला आम्ही इकडे कार्यक्रम उद्घाटनाचा कार्यक्रम होणार. तत्पूर्वी जे अभिनव बर्डे सावंतवाडीत पहिल्यांदाच येत आहेत की सगळ्या युवकांची अशी इच्छा आहे की त्यांचं स्वागत पण आपण जल्लोषी करायचं आहे. पण आम्ही सालेवाडा मिलाग्रीस कॉर्नरपासून त्यांचं जल्लोषी स्वागत करून टू व्हीलरच्या रॅलीने, म्हणजे ते चलत नाही, रॅलीने आपण त्यांना घेऊन बाजारपेठेतनं आम्ही उभा बाजार करून चिताळी करून असं ह्या मार्गे आम्ही इकडे त्यांना कार्यक्रमस्थळी आम्ही आणणार आहोत.
सिनेस्टार असल्यामुळे जरा सावंतवाडीतल्या लोकांचं पण एक थोडासा त्यांना म्हणजे कोणाला इच्छा असते ना, तर त्यांना जवळनं बघण्याची इच्छा असते, त्याच्यासाठी आमचा तो एक प्रयत्न त्यांच्या जवळपर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी त्यांनी पण होकार दिलेला आहे. त्यांनी असं काही सांगितलं नाही की बा मला एवढी सिक्युरिटी पाहिजे वगैरे.
परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, ते नाती बांधव ज्या नातीतले आपल्या निवडून आले त्यांचा एक सत्कार साजरा करायचा आहे त्या दिवशी.
त्याच निमित्तानं आम्ही तो एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे की नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद सदस्य आताच काल झाले, पंचायत समिती सदस्य यांचा सत्कार सुद्धा आम्ही त्यानिमित्ताने या जिल्ह्यातील सर्व लोकांचा त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रश्न मला योग्य वाटला. जुनी वैश्य संघटना आमची आहे, जुनी अशी म्हणून नाही, आमची वैश्य संघटना सगळ्यात एकशे वीस तीस वर्षापूर्वीची संघटना वर्षापासून चालू आहे काम. त्याच्यात मी काय पहिल्यांदा म्हणूनच बोललो, आमचा युवक वर्ग, युवक वर्ग कसं असतं, जनरेशन गॅप, जी जनरेशन गॅप आहे युवक वर्गामध्ये आणि जुन्या विचारांच्या मतांमध्ये, ही जनरेशन गॅप भरून काढण्याचा प्रयत्न म्हणून आम्ही ही युवा संघटना स्थापन करतोय. आमच्यात वादविवाद कुठे नाही आहे, त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही हे सगळे युवा संघटना आम्ही स्थापन करतोय. त्यामुळे असं कोणी समजू नये.
ती आहेच.
हा युवा संघटना आहे, आमची जी संघटना आहे एकशे वीस वर्ष झाली.
संघटना आहे.
फक्त जे त्यांच्या मार्गदर्शकाखाली फक्त भरकटलेले जर आपल्या समाजातले काही बाहेर गेलेले आहेत ते युवकच आहेत आमचेच.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
आणि जनरेशन गॅपमुळे होतच, कारण आता माझा आणि वय यांचं वय म्हटल्यानंतर जनरेशन गॅप होते की त्यांच्या वयात आणि ह्यांच्या वयात खूप प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. ती विचारसरणी कुठेतरी एक करण्याचा कार्यक्रम आम्ही या युवा वैश्य युवा संघाच्या माध्यमातून आम्ही तो करणार. सध्याची तरुण पिढी म्हटल्यानंतर त्यांचे विचार वेगळे असतात, आमचे विचार वेगळे असतात, मधल्या काळातल्यांचे त्यांचे विचार वेगळे असतात. ते सगळे विचार एकत्र करण्याचं काम आम्हाला करायचं आहे.
या युवा संघटनेला जसं.
स्थापन करतोय तर ह्याच हॉलमध्ये एक छोटे छोटे कार्यशाळा म्हणा किंवा एक मेहंदीचे क्लासेस, पार्लरचे कोर्स किंवा ज्या गरीब होतकरू महिला आहेत त्यांच्यासाठी केकचे क्लासेस, चॉकलेटचे क्लासेस आम्ही ह्याच इमारतीत इथे एक पंधरा दिवसाचे प्रशिक्षण ह्या पद्धतीने राबवणार आहोत. परत त्याचप्रमाणे त्यांना बाजारपेठ पण निर्माण करून देऊ, कारण आता चॉकलेट हे ते सगळं कायम बाजारपेठ मिळत असते त्याला, त्याच्यामुळे आपण त्याचाही खप त्यांना कसा करावा त्याचंही मार्गदर्शन ह्या ठिकाणी दिलं जाणार आहे. परत कॉलेज युवतींसाठी पार्ट टाइम, म्हणजे सकाळी जर तुम्ही कॉलेज करत असाल तर संध्याकाळी तुमच्यासाठी इथे काहीतरी रोजगार निर्मिती केली जाईल. ते आम्ही म्हणजे शासनाकडनं त्यांना त्याची काही बेनिफिट्स असतील त्यासुद्धा त्यांना इथे माहिती दिली जाईल आणि तो एक उपक्रम आम्ही हा वर्षभरात पूर्ण राबवणार आहोत.
त्याच्या दाखल्यांचे प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा कर- करणार आहोत शासनाकडे. परत विविध स्कीम आहेत, म्हणजे पंतप्रधान आवास योजना किंवा बेरोजगारांसाठी पण आहे, त्या पण आम्ही पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
ज्यांचाही आमचा युवक या वंचित राहणार नाही या स्कीमपासून. म्हणजे गव्हर्नमेंटच्या आता महाराष्ट्र राज्य शासनाची एवढ्या स्कीम आहेत, केंद्र शासनाच्या केंद्र केंद्राच्या एवढ्या स्कीम आहेत, पण त्या स्कीम तळागाळापर्यंत पोचत नाहीत आणि त्यात थोडाफार तरुण वर्ग असल्यामुळे तो कधी हा विचार करत नाही, पण त्यांना ते सांगून आपण त्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही समजतो, म्हणून आम्ही हे युवा संघाची स्थापना केली. मला तुमच्या सर्वांकडनं एवढीच अपेक्षा.